हलकर्णी गडहिंग्लज रस्त्याची दयनीय अवस्था, रस्त्यावर सर्वत्र खड्ड्यांचं साम्राज्य, तत्काळ डागडुजीची गरज, प्रवाशांचा संताप.
गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णीहून बेरडवाडी मार्गे गडहिंग्लजला जाणारा महत्त्वाचा मार्ग सध्या खड्ड्यांच्या विळख्यात सापडला आहे. या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून वाहनधारकांना तारेवरची कसरत करत प्रवास करावा लागत आहे. या मार्गावर पडलेले खोल खड्डे चुकवताना दुचाकी आणि चारचाकी वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून अपघाताची शक्यता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. दररोज व्यवसाय, नोकरी, शिक्षण आणि दवाखान्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक गडहिंग्लजकडे ये जा करतात. सततच्या पावसामुळे खड्ड्यांमध्ये पाणी साठून राहिल्याने त्यांची खोली लक्षात येत नाही, त्यामुळे प्रवास अधिकच धोकादायक ठरत आहे. यामुळे वाहनधारकांसह प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. या रस्त्याने हलकर्णी परिसरातील अनेक विद्यार्थी सायकलवरून माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणासाठी ये जा करतात. त्यांना देखील खड्ड्यांचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. दूध संस्थांकडे दूध नेणारे उत्पादक तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रातील रुग्णांना पुढील वैद्यकीय सेवेच्या दृष्टीने एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिकेने गडहिंग्लजला हलवावं लागतं. मात्र या दयनीय रस्त्यांमुळे रुग्णांसह गरोदर महिलांना मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर हलकर्णी गडहिंग्लज मार्गाची तात्काळ डागडुजी करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी नागरिकांमधून जोर धरू लागली आहे. संबंधित विभागाने या मार्गाकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित उपाययोजना करावी, अन्यथा संतप्त नागरिकांकडून आंदोलनाचे संकेत मिळत आहेत.